नमस्कार. हंस म्हणजे हिस्ट्री, आर्ट, नेचर, सायन्स या चॅनलच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटतो आहे. आज तुम्हाला डर्बी इंग्लंडमधील एका म्युझियमची सफर करणार आहे. त्या म्युझियमचं नाव आहे पिकफोर्ड हाऊस म्युझियम. म्हणजे जोसेफ पिकफोर्ड नावाचे एक वास्तुरचनाकार किंवा आर्किटेक्ट होते. त्यांनी जॉर्जियन पद्धतीनं हे बांधलेलं म्युझियम आहे 1770 साली. त्यांची पत्नी आणि त्यांचे चित्र इथे दिसत आहेत आपल्याला, त्यांची पेंटिंग्स. तर जॉर्जियन पद्धत ही जी म्हणजे आर्किटेक्टची वास्तुरचनेची पद्धत होती ती 1730 ते 1814 या काळात इंग्लंडमध्ये होती. आणि त्या पद्धतीमध्ये अनेक हाईस्पेस घरं, चांगल्या विटा वगैरे बांधून आणि प्रकाशनयुक्त अशी घरं बांधली जायची. तर असं एक घर आहे. सुरुवातीला आपण बघतोय ही बाहेरची रूम आहे, पार्लर रूम आहे. आपण बघू शकता किती स्पेशस रूम आहे आणि हे सगळं 1770 साली केलेलं आहे आणि नंतर ते जतन करून ठेवलेलं आहे लोकांच्या माहितीसाठी. ही बघताय ती परत डायनिंग रूम आहे आणि डायनिंग रूममध्ये जे फोटो आहेत ते त्या काळचे क्रिकेट जेव्हा प्रसिद्ध होतं, लहान मुलांच्या क्रिकेटची बॅट वगैरे, परत त्या ब्लॅक अँड व्हाईटमध्ये क्रिकेटची टीम ही चित्र आहेत. त्याचप्रमाणे आपण पुढे बघतोय ती स्टडी रूमसुद्धा आपण पुढे बघणार आहोत. म्हणजे किती ऐसपैस अशा रूम होत्या ते आपण पाहू शकता. ही स्टडी रूम आहे, आरसा आहे आणि टेबल आहे स्टडीसाठी. जोसेफ पिकफोर्ड हे एक आर्किटेक्ट स्वतः होते. स्वतःसाठी बनवलेलं हे घर ते आपल्या क्लायंटला दाखवायचे आणि अशा प्रकारे त्यांनी आपला व्यवसाय वाढवला. तर हे आपण आत्ता स्टडी रूम बघितले. तर हे पहिल्या फ्लोअरवर आपल्याला दिसतं. त्यानंतर आपण दुसऱ्या फ्लोअरवर जेव्हा जातो तेव्हा आपल्याला एक हे दिसतं, घड्याळ दिसतंय. ह्याच्यानंतर नंतरच्या स्लाईडमध्ये हे घड्याळ त्या काळचं एक युनिक पद्धतीचं घड्याळ आहे. म्हणजे खालच्या बाहेरच्या डायलमध्ये टाईम दिसतो आणि मधल्या डायलमध्ये वॉचमनने किती वेळा सर्व्हिस केली तो टाईम दिसतो. अशा प्रकारे हे घड्याळ बनवण्यात आलं होतं. आणि बिल्डिंग मटेरियल अतिशय चांगली ब्रिक, स्टोन, परत महागोनी लाकडं वगैरे वापरण्यात आली होती. त्याचप्रमाणे आपण हे बॅरोमीटर बघतोय, म्हणजे हवेचा दाब वाजणारं यंत्र त्या काळी किती मोठं होतं आणि किती स्पष्टपणे यावर तापमापीची किंवा ह्याची आकृती आहे ते आपण बघू शकता. त्यानंतर पुढे आपण जातो तेव्हा वरच्या मजल्यावर मास्टर बेडरूम आहे. तर मास्टर बेडरूम किती ऐसपैस होती बघा. त्या मास्टर बेडरूमच्या विंडोमधून आपल्याला पूर्णपणे गार्डन दिसते. म्हणजे जॉर्जियन शैली ही त्या काळी रोमन आणि ग्रीक पद्धतीची होती आणि तशी ही बनवण्यात आलेली आहे. तर ही चिल्ड्रन्स बेडरूम आहे. चिल्ड्रन्स बेडरूममध्ये तुम्हाला अनेक छोटी छोटी खेळणी दिसत आहेत आणि त्या खेळण्यांशिवाय लहान मुलांचे कपडे दिसत आहेत. तर असं हे 3 मजली घर जॉर्जियन शैलीने बांधलेलं आहे, जे इंग्लंडमध्ये बऱ्याच ठिकाणी त्या काळी होतं, अस्तित्वात होतं. नंतर शैली बदलली. आपण ही बाग जी बघतोय ती विंडोतून दिसते. अशी बाग पण या शैलीचं एक म्हणजे वैशिष्ट्य होतं. त्याचप्रमाणे आता आपण बघतोय तो रग आहे, म्हणजे किंवा एक ब्लँकेट आहे, कशा कलाकुसरीने ते बनवण्यात आले ते आपण पाहू शकता. यानंतर हे जे दाखवलेलं आहे हे ड्रेसिंग रूम आहे. म्हणजे महिलांना शृंगार करण्यासाठी जी साहित्य आहे ती सगळी ड्रेसिंग रूम आपल्याला दाखवलेली आहेत. त्यानंतर परत एकदा आपण गार्डन बघूया. म्हणजे बघा, गार्डन विंडोतून किंवा खालच्या रूममधून दिसू शकते. म्हणजे गार्डन किती उत्तम बनवलेली आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे स्ट्रक्चर. यानंतर आपण एक किचन बघतोय. या शैलीतली किचन ही ग्राउंड फ्लोअरला आहे, तळघरात आहे. आणि त्या किचनमध्ये लॉन्ड्री पण आहे. आपण बघतो की कपडे घातलेले आहेत नोकरांचे किंवा इतर जणांचे. आणि या किचनमध्ये मुख्यतः अनेक वस्तू त्यांनी आठवण म्हणून विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत म्युझियममध्ये. आणि किचनमध्ये आपण पाहत असाल, हे मांसाहारी पदार्थ बनवण्यासाठी एक शेगडी आहे आणि ती शेगडी कशी त्या काळची दाखवण्यात आलेली आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे काही हर्ब्स म्हणजे लागणारे जे काही मसाले आहेत ते आपण बघू शकतो. त्या काळचं सगळं इथे जतन करून ठेवलेले आहेत. बघा, या प्लेट्स आहेत, कशा प्लेट्स अतिशय नक्षीदार आणि डिझाईन काढलेल्या आहेत. त्याचप्रमाणे हे बोरिंगसारखं एक मशीन आहे, याच्यातून पाणी तेव्हा घेण्यात यायचं. म्हणजे 18व्या शतकातलं सगळं यांनी जतन करून ठेवलेलं आहे. यानंतर आपण पुढच्या फ्लोअरवर गेलो, म्हणजे दुसऱ्या फ्लोअरवर गेलो की एक दुसरा भाग आहे या म्युझियमचा, तो म्हणजे मिनी Toy Theatre. आपण आता ते बघायला सुरू करूया. मिनी Toy Theatre म्हणजे काय, तर 18व्या शतकात अनेक नाटकं व्हायची, तर या नाटकाची छोटी छोटी मॉडेल्स कार्डबोर्ड करून बनवलेली आहेत, आपण पाहू शकता. आणि ती कार्डबोर्ड अशी एकमेकांना असेंबल करता येतात. अतिशय सुंदर अशी मॉडेल आपण आता पाहतोय आणि ती मॉडेल अतिशय सुबक पद्धतीने बनवण्यात आली होती. आणि त्यावेळी जे नाटक म्हणजे ड्रामा किती भरभराटीचा आला होता आणि ड्राम्यात जे नेपथ्य होतं ते किती उत्तम होतं. आपण बघतोय हा एक नट आहे, त्यांनी बादशाहची भूमिका किंवा कुठली तरी ऐतिहासिक भूमिका केली असेल, त्याचं शिल्प आहे. आता आपण हे जे बघतोय हे कार्डबोर्डपासून बनवलेली सगळी नाटकाची मॉडेल्स आहेत. म्हणजे बघा, नेपथ्य म्हणजे ते नेपथ्य चांगलं की ही कला चांगली हा प्रश्न पडावा, इतक्या दोन्ही उत्तम कला आहेत. तर प्रत्येक ठिकाणी आपण पाहू शकतो की मॉडेल्स आहेत, त्या काळच्या पेपरमधल्या नाटकाच्या जाहिराती आहेत, अशा अनेक गोष्टी इथे आहेत. आता हे मॉडेल बघा, रंगभूमीचं कार्डबोर्ड मॉडेल आहे, छोटे, अक्षरशः 3 फूट बाय 4 फूट किंवा 2 फूट बाय 3 फूट अशी मॉडेल आहेत आणि अतिशय सुबक पद्धतीने बनवलेली आहेत ही मॉडेल आणि पाहताना आपण मंत्रमुग्ध होतो. आणि त्या काळची म्हणजे एक नाटकामध्ये एक नृत्यनाट्य म्हणजे बॅले असायचा, युद्धाचे प्रसंग, दंगलीचे प्रसंग, परत रोमॅन्टिक नाटकं, कॉमेडी नाटकं, हे जे सगळी Toy Theatre हे बनवण्यात आलेले आहे. म्हणजे छोटी छोटी मॉडेल्स कागदानी बनवून कार्डबोर्डवर अतिशय सुबक रंगरंगोटी करून ती असेंबल केलेली आहेत. अनेक Toy Theatre अशी लंडनमध्ये पण आहेत, पण हे डर्बीमधलं जे आहे ते आज मी पाहिलं आणि ते तुमच्यासाठी मी सादर करतो आहे. अशीच काही Toy Theatre आपण बघतो आहे. यानंतर एक छोटासा व्हिडिओ पण दिसेल तुम्हाला नंतर, त्याच्यामध्ये टॉय थिएटरमधले सगळे कसे म्हणजे कलाकार कार्डबोर्डने बनवून असेंबल केलेले आहेत ते तुम्हाला दिसू शकेल. म्हणजे अक्षरशः म्हणजे शब्द अपुरे आहेत या कलेचं वर्णन करायला, इतकी सुंदर कला आहे. किती लक्ष देऊन लोक म्हणजे कलाकृती जपतात आणि कलाकृती बनवतात इंग्लंडमधले, याचा परत एकदा आपल्याला प्रत्यय येतो. या चॅनलवर आधीच्या व्हिडिओत पण मी हे तुम्हाला सांगितलं होतं. आता बघा, हा जो व्हिडिओ आहे याच व्हिडिओमधला, त्यामध्ये तुम्ही बघा छोटे छोटे कलाकारांचे मॉडेल्स करण्यात आले आहेत. बरेच हे कागदापासून बनवलेले आणि काही शिल्प आहेत. हे एक स्टेज आहे. असे अनेक टॉय थिएटर म्हणजे अक्षरशः म्हणजे कलाप्रेमींना पर्वणी आहे. आणि इथे ज्यांनी बनवलं तो टेवर ग्रिफिन किंवा ब्रॅडले नावाच्या दोघांनी बनवलं, त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की माझी ही कला लोकांना स्फूर्ती देईल अशी मी अपेक्षा करतो. तर अशा प्रकारे आपण बघू शकता टॉय थिएटर हा दुसरा भाग आहे या म्युझियमचा आणि अतिशय म्हणजे बघण्यासारखंच आहे ते. आणि अशीच आपण पुढे काही थिएटर बघूया. पहा कशा रचना आहेत सुंदर, पूर्णपणे थिएटरचं नेपथ्य, आतले कलाकार आणि हा एक दुसरा एक कलाकार ज्यांनी बनवलेला आहे टॉय थिएटर, त्याचं निवेदन लिहिलेलं आहे. प्रत्येक थिएटर जे आहे ते थिएटर त्यांनी ते दाखवलेलं आहे. काही नाटकं अशी असायची की त्याच्यामध्ये अंधारामध्ये वादळ किंवा पाऊस अशा काही म्हणजे प्रसंग दाखवलेले असायचे, तर ते सुद्धा टॉय थिएटरमध्ये हे केलेलं आहे, म्हणजे प्रतिकृती निर्माण केले. आपण थोड्या वेळाने पाहूया, ती पण स्लाईड आपल्याला येईल. हे बघा, हे एक टॉय थिएटर, याच्यामध्ये युद्धाचे प्रसंग दाखवलेले आहेत. किती सुबक आणि कार्डबोर्डने हे थिएटर केलेले आहेत आपण बघू शकता. म्हणजे किती कला त्यांनी जतन केलेली आहे. आणि हे म्युझियम बघण्यात, हे बघा, हे मी सांगितल्याप्रमाणे मगाशी रात्र आणि वादळाची रात्र हे त्यांनी असं टॉय थिएटरमध्ये केलेलं आहे. हे एक दुसरं टॉय थिएटर आहे. तर अशा तऱ्हेने अनेक प्रकारची टॉय थिएटर्स त्यांनी जतन करून ठेवलेली आहेत बघण्यासाठी. हा दुसरा भाग आहे या म्युझियममधला, फायनल फ्लोअरवरचा, आणि त्यांची जी कलाकारी आहे ती आपण बघू शकता. याचप्रमाणे शेक्सपियरचे काही कोट्स म्हणजे सांगितलेले आहेत, नाटकावर प्रेम करा वगैरे ते दिलेलं आहे. आणि ड्रॅक्युला नावाचं एक थिएटर होतं डर्बी शहरामध्ये, त्याचं एक मॉडेलसुद्धा त्यांनी दिलेलं आहे, ते आपण शेवटी बघूया. अशाच व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब.